हर्सुल कारागृहानं आता एक मोठा निर्णय घेतल्याचं सध्या पाहायला मिळतंय. कैद्यांना जेलमधून व्हिडिओ कॉलची मुभा देण्यात आली आहे. त्यामुळे हर्सुल कारागृह प्रशासनानं हा निर्णय घेतलाय. हर्सुल मध्यवर्ती कारागृहातील कैद्यांना आता व्हिडिओ कॉलद्वारे कुटुंबियांशी संवाद साधता येणार आहे. त्यासाठी जिल्हा नियोजन समितीकडून संगणक खरेदीसाठी 50% तरतूद करण्यात येणार आहे. 50% तरतूद कारागृह प्रशासन करेल असं जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी स्पष्ट केलंय. कैद्यांना कुटुंब सदस्यांपैकी एकाचा क्रमांक हा नोंदवावा लागेल अशी माहिती देखील समोर आली. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांच्याकडून. विजय, हर्सुल कारागृहानं हा मोठा निर्णय घेतल्याचं पाहायला मिळतंय. कैद्यांना आता जेलमधून व्हिडिओ कॉल करता येईल.
नक्कीच अंकिता, जर पाहिलं तर हर्सुल कारागृहामधील जे कैदी आहेत त्यांच्यासाठी हा महत्त्वाचा निर्णय समजला गेलेला आहे, कारण त्या कैद्यांना आपल्या कुटुंबाशी संवाद साधता यावा यासाठी आता जिल्हा नियोजन समितीकडून त्या ठिकाणी संगणक खरेदी करण्याचा देखील निर्णय करण्यात आलेला आहे. कुटुंबातील एक व्यक्तीचा मोबाईल नंबर जो आहे तो आता हर्सुल कारागृहामध्ये रजिस्टर करावा लागणार आहे. त्याची नोंदणी झाल्यानंतर त्या नंबरवरती जे कैदी आहेत त्यांना ज्या कुटुंबातील संवाद साधायचा त्या कुटुंबाच्या व्हिडिओ कॉल त्या नंबरवरती करू शकता आणि त्यानंतर आपल्या कुटुंबाशी थेट व्हिडिओ कॉलद्वारे ते आता संभाषण करू शकता. असा निर्णय जो आहे तो आता हर्सुल कारागृहाने घेतलेला आहे. त्यामुळे आता ही कैद्यांसाठी एक आनंदाची बाब आहे, कारण कैदी जर पाहिलं तर कुटुंबापासून दूर राहत असतात, मात्र आता व्हिडिओ कॉलमुळे पुन्हा एकदा आता ते कारागृहामधून आपल्या कुटुंबाशी थेट संवाद साधता येणार आहे.
निश्चित. धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.